मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये गाडी सुपर डुपर फास्ट माणसात आले आणि पर्याल लढत चालू आहे.
क्रेनवाले करा.
दोन नंबर वरती पळतोय राजा आणि सम्राट आणि त्यांना पर्याल लढत देतोय महेश.
स्क्रीन चालू करा, स्क्रीन.
अतिशय सुंदर बापू आणि आणि एकदा हिरवा वर्चस्व पटकावला. संघर्ष योद्धा म्हणून ज्याची ख्याती असा महिब्या.
बरेच जण म्हटले संपला संपला आणि संपला, परंतु कोण संपत नसतं. परत एकदा साध्य करून दाखवलं. रुस्तमी हिंद केसरीचा मान पटकवला असा हा रेठरेकरांचा महिब्या.
मास्तरचे या ठिकाणी अफार कष्ट कामी आलं आणि ते कामी आणण्यासाठी बैल या ठिकाणी जरी त्याला बोलायला कळत नसलं तरी सगळं काही कळत असतंय.
क्रेनवाले ते क्रेन रोज दुरुस्त करा पटकन.